बघा, जरांगे पाटलाचा ताफा पंढरपूरमध्ये दाखल. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा ताफा श्री क्षेत्र पंढरपूरमध्ये दाखल झालेला आहे. मोठा तगडा बंदोबस्त आहे पाटलाच्या मागे. मराठ्यांचा ढाण्या वाघ अं, संघर्ष योद्धा हे पंढरपूरमध्ये दाखल झालेले आहे. पांडुरंगाच्या दर्शनासाठी जरांगे पाटील हे पंढरपूरमध्ये दाखल झालेले आहे. दाखल होताच मोठ्या प्रमाणात भाविकांची व मराठा बांधवांची पाटलाचं दर्शन घेण्यासाठी अलोट गर्दी झालेली आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता.
पाटील पंढरपूरमध्ये येताच मोठा तगडा बंदोबस्त आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात. पांडुरंगाच्या दर्शनासाठी पाटील पंढरपूरमध्ये दाखल झालेले आहे. मोठा पाटलाच्या मागे तगडा बंदोबस्त आहे.